बुडवून आलो आम्ही आता. आता आशूच्या बड्डेची तयारी. लाईट लाव बेटा तिकडचं. आले बघा सियाचे पप्पा केक घेऊन आले. आणि तो केक नीट धरशील का तू?
आणि हे बघ.
आणि इकडे दे. ते उचल.
फुगे आणि बॉम्ब आणले.
हे उच.
धर बॉम्ब.
केक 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 सांडून टाकेल ती.
जरा तुम्ही जरा, आम्ही बॉम्ब धरतो. वाव! Birthday boy! आता पुढे चला.
केक आणला पप्पांनी.
पावभाजी. फुगे. फुगे. फुगे पण पाहिजे.
फोटोशूटचं चालली तयारी. तिचे पप्पा अजून काही आले नाही केक घेऊन. काय माहीत किती वेळ करतात यायला. आणि अस्मिता, अस्मिता बघा काय करताय. अस्मिता, अस्मिता बघा. लाईट गेलेली आहे. खेळताय दोघं तयार होऊन. सगळे तयार होऊन गेलोय आम्ही. बस त्यांचे पप्पा आले का लगेच केक कट करू. Birthday girl. Ganpati आज उठले, त्याच्यामुळे आज उशीर झाला, नाही तर होऊन गेला असता. उद्या आमची सगळ्यांची शाळा आहे अजून.
कोण कोण खोटं बोलतं? काय बोलली?
जेवण राहिले.
पैसे नाही आले.
मी असं ऐकलं, तू पावभाजी खाणार आहे. खाणार आहे तू? आवडते तुला?
दीदी, विकी दादा आला माझ्या दुकानावर.
आणि
पप्पांनी दादा वक्का दादा.
You get down, get up, oh, oh.
ए, पडली असती सिया. काय होतंय दादा? का बरं झोपतोय बेटा?
झोपत नाही, लढतोय.
लोतोय.
पप्पा आले नाही तर झोपतो.
बरं.
चल, तुला देणार होते केक वय. तुझ्या बर्थडेचा केक मला भेटला नव्हता, आता मी पण नाही देणार.
केक आणला.
भेटला आता.
बाबड्या, काय होतं इथे? खाचखाच होते का?
नाही.
मग का बरं हात लावतो? गेलं का इथे गाडी?
A S H L U U U R U दीदी.
बाय, दोघ जण बसले केक कापायला बट.
एकदा पर्व इकडे कर, कारण मी दिसतोय त्या आरशामध्ये मागच्या. अजून इकडचा व्यवस्थित कर.
दोघं सारखे दिसतील असे. थोडी इकडे सरक तुला. सरक अजून थोडं. वसरव नको. गालीच्या ओढून.
समोर बघ ना.
असते बाटली किती.
माझी बेटी एकदम छोटीशी होती, अशी मोठी होऊन गेली बाई. सियाची बॉटल ना.
सियाची बॉटल घ्या आधी तिकडून. चला काका, चला.
ओवाळ नंतर ओवाळायचं का हे केक कापताना?
असं फिरवायचं असे.
मग थांबा ना हो मम्मी, ओवाळून घ्या. ओवाळून मग हे करा ना ते.
हे इथे हात धरायचा आणि हे इकडे फिरवायचं. असं फिरवतात कसं इकडे ॲरो केलाय ना, इकडे फिरवायचं असं जोरात.
स्वयं बंद करतो बेटा आवाज. सोया, स्वयं आवाज बंद कर बेटा.
अजून नाही, थांब. स्वयं बड्डे करतोय ना दीदीचा, उठ, बंद कर फोन.
बस तिच्या जवळ बसा.
मी
जा.
दीदी जवळ बसा तू.
फोडणार आहे.
हा ना, फोडताना येऊन जा थोडा वेळ.
इकडे सरक
मी आणि
दीदी जवळ सरक.
ती दीदी जवळ बस ना एक साईडला.
इकडे ये तू.
जा आता दीदी जवळ बस जा आपल्या.
हा, तिकडे घे जा.
पप्पा कुठे चालू आहे घर?
मी आल्यावर तुला शिकवून देईल तिथे बस. दोघं तू फोड मग.
चल गाजी, मला बसू दे.
सरक इकडे दीदीकडे सरक.
सरक दीदीकडे सरक.
टेन्शन नको रे.
<laughs> गळ्यात हात नाही.
नको ना.
हा.
हा तू बिल्लू इकडे बघ फोटो काढ.
हात थोडा खाली करा मम्मी. सियाचं तोंड. हा बस. झाला.
इकडे बघ.
घ्या ना.
काढा काढायचा आहे का?
ब्लॉग सुरू आहे.
कापून घेऊ, कोई वांधा नाही.
माझ्या सोन्याचा, माझ्या आशू दीदीचा वाढदिवस. माझा सोना अप्रतिम. पण आज तिला गिफ्ट नाही घेता आलं. तिने आज काही मागितलंच नाही. 15 वर्षातला पहिला वाढदिवस आहे, तिने आज गिफ्ट नाही मागितलं, म्हणजेच ती आता मोठी झाली.
मम्मा, ते असं करायचं आहे ना? मम्मी, ते असं करायचं आहे.
इकडे बघ.
घे, ओवाळली.
बस.
करू दे ना ग.
बस ना बस ना.
आरतीकडे लक्ष द्या, आरती पडेल.
तर काही ती शानपट्टी मारायची बस. काय प्रत्येक गोष्टी.
करू का स्टॉप? नुसतं वरती काडी धरणार आहे, फटाका लावतो तसं. सरक रे दादू, मागे सरक रे, अंगावर उडेल.
घ्या. हो बघा.
हे रेकॉर्डिंग चालू नाही ना ग?
हे भगवान, संपून गेलं ते तर.
जाऊ दे, चल.
चला, काढायचं का?
रेकॉर्डिंग चालू करून थोडी दिलं मला.
एवढंच होतं ते.
चल कापू.
चला.
डोसकं निघाला असती.
कापू का?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Ashu Didi, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
तिला खाऊ घाल सिया तू.
सिया, तू खाऊ घाल. तू खाते.
ओहो.
चॉकलेट खायचे.
थांब.
सिया.
शर्टावर पाडू नको बेटा सोनं.
हो ना, नवा घातलाय दादू. हा, उडवते आता. पुढे सरक थोडस.
उलट उलट.
इथं धरू का?
व्हिडिओ घ्या सरळ.
इथं धरू का?
एक तर काही शानपट्ट्या मारायच्या.
उलट फिरवायचं, उलट.
असं.
हा, तिकडे फिरवा. वरती धर त्याचं तोंड.
हे.
तोंड वर धर असं.
अगं, तुझं नाही.
फिरव.
बोट चांगली आहे बाई. इकडे उडव ना तू, तिकडे काय उडवू राहिली?
धर काय मोबाईल धर, मी फोडतो.
मम्मी त्यांच्या जवळ द्या तो मोबाईल. मम्मी, यांचा मोबाईल धरा.
धर का इकडे. हे उडवतोय.
इकडे होऊन जा ना सिया.
आजी, फक्त एवढंच घ्या. मी आणि येते इकडे तिकडे होते.
अय.
कागद मी नको येऊ देऊ बरं.
अशी करते का माझ्या भाऊला?
आता मला टाकायचंय ते. आता हा मध्ये हिला कसं वाटेल?
ए, बस बस सिया.
काय होतं त्याला? भाऊच आहे ना.
चल.
बेरड.
फोडू का? फोडून घे बरं का, एवढंच घे.
तर घ्या बाई. असं सरळ.
1, 2 and 3. का बरं का दादा? दुसरं वाला दे माऊ. बिचारी सिया फोडतच होती. ये बघा बघा किती <laughs> तिच्या केसांमध्ये पूर्ण.
दाखवते ना मी तुम्हाला. तो 15 कुठे गेला?
केकवर
नाही ना, ते जवळ होता.
चल पप. दादू केक खातोय. सियाला येडं भरलंय फुगे फुगवायचं. काय करायचंय बेटा?
हटू.
फक्त तू टॉर्च पकड. 15 कुठे?
टॉर्च बंद ठेवू.